Good morning all of you.
Good morning, sir.
चला, आज आपण पुन्हा एकदा पुढच्या पाठाकडे वळूया. काकदृष्टी बको ध्यानम, काकदृष्टी बको ध्यानम, स्वान निद्रा यतव्ययच्छ, अल्पहारी ग्रहत्यागी विद्यार्थिनी हा पंचलक्षणम. आचार्य चाणक्याने हे विद्यार्थ्यांचे पाच लक्षणं सांगितलेले आहेत. कोणकोणते? कावळ्यासारखं दृष्टी पाहिजे, बारीक बघितला पाहिजे, लांबून पण दिसला पाहिजे. काक दृष्टी, बको ध्यानम, ध्यान कोणासारखं पाहिजे? बगळ्यासारखा, बको बगळ्यासारखा ध्यान पाहिजे. अल्पहारी, थोडंसं जेवलं पाहिजे, थोडंसं म्हणजे जेवढं पोटात बसतंय तेवढं, नाही तर जास्त झालं की काय येईल, वर्गातच झोप येईल. ग्रह त्यागी, शिक्षणासाठी त्यांनी घर पण सोडता यायला पाहिजे. आणि श्वान निद्रा, कुत्रा बघितला का कधी झोपताना कसं झोपतंय? तुमचं थोडासा पावलाचा आवाज आला तरी पटकन कान हलवा, बघतंय कोण आलंय, म्हणजे एवढं जागरूक निद्रा पाहिजे. असे विद्यार्थ्याचे किती लक्षणं आहेत? पाच लक्षणं आहेत आणि ते आपण अंगीकारायचं आहे. या सुंदर विचाराचा आपण पुन्हा एकदा जाऊया. बुद्धिमत्ता, आरशातील प्रतिमा. इथं पण आपल्याला ध्यान देऊन बघायचे तरच उत्तर सापडतील, नाही तर सापडणार नाही. मग आरशातील प्रतिमा त्यालाच काय म्हणतात? Mirror image. एखादा आकृती असेल दिलेलं तर ह्या आकृतीला इथं अशा उभ्या रेषा आणि अशा पद्धतीने दाखवलं की ह्याला म्हणायचं आरसा. परीक्षेत असं दाखवलं असेल तर इथं काय लावलेलं आहे? आरसा लावलेला आहे. मग ह्या आरशातलं प्रतिमा इकडं आहे, समजा मी असं काढलेलं आहे आता असं, आणि इथं आरशात बघितल्यानंतर कशा पद्धतीचं दिसतंय ते आपल्याला बघायचं आहे. तर आरशात नेहमी काय होतंय? डाव्याचा उजवा आणि उजव्याचा डावा. म्हणजे हे आरशात दिसताना कसं दिसेल मला? गोलचा डावा उजवा केला तरी काही फरक पडणार नाही. इथं बघा, ह्या बाजूने म्हणजे डाव्या बाजूने चोच आहे, पक्षासारखं दिसायला लागलं ना आता. हे हे डाव्या बाजूला चोच आहे तर याची चोच कोणा बाजूला जाईल, कोणत्या बाजूला जाईल? उजव्या बाजूला जाईल आणि तेवढ्याच आकाराचा जाईल, हा? लहान मोठा होणार नाही. आणि डोळा बघा थोडासा इकडच्या बाजूने तर इकडे येईल. मग अशा पद्धतीनं तो तोंड बदलेल, डाव्याचा उजवा होईल, उजव्याचा डावा होईल. तर आपण ह्याला काय नाव दिलेलं आहे? त्यामुळंच उलटा पुलटा. काय होईल? उलटा पुलटा होईल तो. काय होईल? उलटा पुलटा होईल. मग अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना काय काळजी घ्यायला पाहिजे ते आता आपण बघणार आहोत. मग कोणत्या पायऱ्याने आपल्याला जायचंय बघा. पायरी नंबर एक, मुख्य आकृतीचे नीट निरीक्षण करा. मुख्य आकृती म्हणजे कोणते? जे प्रश्नात दिलेले आहे, ज्या आकृतीचे, ज्या अंकाचे, ज्या अक्षराचे आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायचं आहे त्या मुख्य आकृतीला नीट निरखून पाहायचं आहे. त्यानंतर काय करायचंय?
डावी बाजू म्हणजे लेफ्ट साइड राईट होईल आणि राईट साइड काय होईल? लेफ्ट होईल. डावी उजवी किंवा उजवी असेल तर डावी, असं काही बदल झालाय का बघायचा आहे. इथं बघायचं आपल्याला. हे बघा, इकडं होता तर इकडं आलेला आहे, तो इकडे जेवढ्या अंतरावर होता त्याच बाजूने एवढ्या अंतरावर इकडं आलेला आहे. डावा उजवा बघायचा आहे. मग त्याच्यातून तुम्हाला एक दोन पर्याय जेवढे कट होतील तेवढे कट करायचे आहेत आणि त्यानंतर राहिलेल्या पर्यायावर काम करायचं आहे. त्याच्यानंतर उपघटक, आता फक्त चोचच बदललं तर चालेल का? नाही. अजून कोण आहे त्याच्यात? अजून एक डोळा पण आहे, त्या डोळ्याची पण जागा कुठं जाईल याविषयी आपल्याला निरीक्षण करायचं आहे. त्याच्यानंतर आकार बदलणार नाही, तेवढाच राहील. बघा, एवढ्याच आकाराचा चोच असेल तर इकडं पण तेवढ्याच आकाराचा पाहिजे. तर थोडंसं कमी जास्त झालंय पण ते परीक्षेत बरोबर देतील. तेवढ्याच आकाराचा चोच राहील, आकार बदलणार नाही. काय बदलेल? जर हे डोळा असेल तर त्याची जागा पण बदलेल. काय बदलेल? जागा पण बदलेल आणि तो स्वतः सुद्धा बदलेल. स्वतः सुद्धा त्याची डावा उजवा होईल आणि उजवा डावा होईल. आपण ह्या उदाहरणात ते पडताळून पाहूया. आणि झुकाव, अजून एक नियम काय आहे? झुकाव. जो जर कोणत्या तरी दिशेला झुकलेला असेल, हे बघा इकडं झुकलेला आहे का नाही, इथं झुकाव आहे का नाही, हा इकडं झुकाव आहे, इथं इथं या पद्धतीचा झुकाव आहे, तर ते झुकाव सुद्धा काय होईल? डावा उजवा होईल आणि उजवा डावा होईल. समजला काय काय नियम आहेत? मुख्य आकृतीला नीट निरीक्षण करून बघायचं आहे. डावा उजवा होईल, उजवा डावा होईल. तसं झालेला दिसला तर त्या पायरीवर कदाचित आपल्याला पहिल्या पायरीला पण उत्तर मिळू शकेल. जर किंवा एक किंवा दोन पर्याय आपले डिलीट होऊ शकतील. जर नाही झालं झाले तर तेवढे डिलीट करायचं आहे. उत्तर सापडलं तर ह्याच पायरीवर उत्तर सापडेल, नाही सापडलं तर पुन्हा बारीक कोणते घटक आहेत का, चिन्ह आहेत का ते बघायचंय. तर त्या चिन्हांची पण जागा बदललेला आहे का अगोदर बघायचं आहे. आणि जागा बदलल्यानंतर ते स्वतः सुद्धा बदललेत का ते पण आपल्याला बघायचंय. फक्त जागा बघायचंय का नाही, आणि तो स्वतः सुद्धा बघाय बदललाय का ते बघायचं आहे. त्याच्यानंतर त्याचा आकार बदलणार नाही, तो जेवढ्या आकाराचा असेल तेवढ्याच आकाराचा राहील, त्याचा आकार बदलणार नाही. फक्त झुकाव असेल तर तो झुकाव सुद्धा डावा उजवा होईल आणि उजवा डावा होईल. अशा पद्धतीने ह्या नियमांचा आपल्याला वापर करून आरशातील प्रतिमा शोधायचा आहे. आता इथं आपण एक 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 उदाहरण घेऊन हे नियम वापरून बघूया कशा पद्धतीने आपण उत्तराकडे जाऊ शकतो. इथं बघा काय दिलेलं आहे, अ दिलेलं आहे. काय आहे? अ. मुख्य आकृतीत काय दिलेलं आहे? अ. आणि त्याच्या समोर काय लावलेला आहे? आरसा लावलेला आहे. आणि त्याच्या पुढे तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत, तो आरशात कशा पद्धतीचा दिसेल. तर काय करता येईल बघा बरं. पहिला नियम काय सांगतोय? डावा उजवा झालाय का बघायचा आहे. आता बघा, डाव्या बाजूला उजव्या बाजूला रेष आहे, तर ही रेष कुठे यायला पाहिजे? डाव्या बाजूला यायला पाहिजे आणि इकडचा आकार आहे तो उजव्या बाजूला जायला पाहिजे. झाला का डावा उजवा? ह्याच्यात झालाय का? नाही, डाव्याचा डाव्यालाच राहिलाय, हा येणार नाही. इथं आलाय आहे का नाही? इकडची रेष ह्या बाजूने आलेला आहे, म्हणजे हा येऊ शकेल. इथं पण ह्या बाजूने आलेले आहे, हा येऊ शकेल. इथं बघा वेगळाच काहीतरी झालेला, डावा उजवा झालेला नाही. म्हणजे हे पहिल्या पायरीला आपले दोन उत्तर पर्याय निघून जातील. ए नंबरचा नाही आणि डी नंबरचा नाही. आता राहिले कोणते? दोन. कोणकोणते? बी आणि सी. आता मला सांगा बरं, बी येईल का सी येईल?
C.
C का सी येईल? जागा तर बदललेला आहे, त्यांनी स्वतः सुद्धा बदलला पाहिजे. आता बघा, जागा बदलून चालणार नाही. जागा डाव्याचा उजवा झालाय, उजव्याचा डावा झालाय, पण हा आहे तसाच राहिलेला आहे. कुठं? इथं आहे तसाच राहिलेला आहे. मग तो येईल का? नाही, इकडंच तोंड करून राहिलेला आहे, तो स्वतः बदललेला नाही. जागा बदलला पण स्वतः बदललेला नाही, म्हणजे बी येणार नाही. इथं मात्र बघा, जागा पण बदललाय आणि स्वतः पण बदललेला आहे. बदलला का नाही स्वतः? इकडं तोंड होतं तर त्याचं तोंड इकडं डावीकडं झालेला आहे, म्हणजे उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. समजतंय का? अशा पद्धतीने पायरी पायरीनं जायचंय. कदाचित पहिल्याच पायरीवर उत्तर भेटेल, कधी दुसऱ्या पायरीवर, कधी तिसऱ्या पायरीला पण जावं लागेल, कधी कधी पाचव्या पायऱ्यापर्यंत पण जावं लागेल. आता उदाहरण नंबर दोन बघा, काय दिलेला आहे? एन दिलेला आहे आणि त्याच्यासमोर काय लावलेलं आहे? आरसा लावलेला आहे. मग तो आरशात एन कसा दिसेल? ह्याचे किती पर्याय दिलेले आहेत? चार पर्याय दिलेला आहे. मग पहिला नियम काय सांगताय? डावा उजवा व्हायला पाहिजे आणि उजवा डावा व्हायला पाहिजे. झालाय का बघा, डावा उजवा झालाय आणि उजवा डावा झालाय. इथं फिरवून दिलेलं आहे. हम्म? इथं डावा उजवा झालाय आणि उजवा डावा झालाय. इथं तर आकारच बदलला, यांचं याच सारखं दिसतंय, म्हणजे हे दोन तर येणार नाही. पहिल्या पायरीवर आपल्याला हे दोन तरी येणार नाही. मग आता ह्या दोन पैकी कोणता येईल? ए येईल का सी येईल?
C.
C का सी येईल? तर हे फक्त दोघच नाहीत ना. तिसरा नियम काय सांगतोय? उपघटक, दुसरे कोणते घटक आहेत का त्याच्यात बघावे. इथं अजून एक घटक आहे, झुकाव असलेले एक रेष आहे. आता इथं हे पण नियम वापरावा लागेल, झुकाव. मग कोणत्या बाजूने झुकलेला आहे? ह्या बाजूने झुकलेला आहे. तर इकडं काय येईल? ह्या बाजूने झुकायला पाहिजे. इथं आहे तसाच ठेवलाय, म्हणजे त्याने त्याचा झुकाव बदललेला नाही. तर झुकाव कुठं बदललेला आहे? इथं बदललेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर काय येईल? सी उत्तर येईल. समजतंय का?
हा, आता बघा हे असं झालं. हा, एक एक अक्षर असताना काय होतं ते बघितलं. आता इथं आपल्याला दोन किंवा दोनापेक्षा जास्त अंक किंवा अक्षर एकत्र दिलेले असतात. त्यावेळेला काय काळजी घ्यायचं? आता बघायचं वन टू थ्री असा दिलेला आहे, त्याच्यासमोर काय लावलेला आहे? आरसा लावलेला आहे. आरशात कशा पद्धतीने दिसेल असे आपल्याला चार पर्याय दिलेले असतात. तर पहिला नियम काय सांगताय? डावा उजवा व्हायला पाहिजे आणि उजवा डावा व्हायला पाहिजे. मग आता बघा हा डावी उजवीकडे आहे ना, हा डावीकडे यायला पाहिजे. आलाय का इथं? आलाय का? नाही. इथं आलाय का? आलाय. इथं आलाय का? नाही. इथं आलाय का? आलाय. म्हणजे कोणते? पहिल्या नियमानुसार आपले दोन पर्याय गेले. कोणते गेले? ए आणि सी. आता राहिले कोणते आपल्याकडे? बी आणि डी. आता मला सांगा बी आणि डी पैकी कोणता उत्तर येईल?
B
बी येईल का डी येईल?
B
हा, काही जण म्हणतात डी आणि काही जण म्हणतात बी. आता बघा दोघांनी पण जागा बदललेल्या आहे, बदललेल्या आहेत ना, जागा बदललेला आहे, पण फक्त जागा बदलून चालेल का? नाही, स्वतः पण बदलला पाहिजे. इथं बघा डी मध्ये काय झालंय? तीन न जागा बदललाय, दोन तिथंच येईल, एक न पण जागा डाव्याचा उजवा झालाय, पण तीन दोन एक ह्यांनी स्वतः बदललेले आहेत का? नाही. त्यामुळं डी येणार नाही, येईल कोणता? बी. कारण ह्यांनी जागा पण बदललाय आणि स्वतःचा पण डावा उजवा बदललेला आहे, म्हणून उत्तर कोणता येईल? बी. म्हणून फसायचं नाही. बघा इथं या नियमाचा पण आपल्याला वापर करायचा आहे, फक्त जागेचा विचार नाही करायचा, तो स्वतः पण बदलला का नाही विचार करायचा आहे आणि मगच उत्तराकडे जायचं आहे. बको ध्यानम, बघण्यासारखा लक्ष पाहिजे. इकडं तिकडं बघितल्यावर ते लक्षात येणार नाही, त्याला बारीक बघावा लागेल. आता पुढे एक, आता हे झालं अंक आणि अक्षर आल्यावर आकृत्या देतात. आकृत्या कसं ओळखायचं बघा बरं. इथं एक आकृती दिलेली आहे. काय नाही, हे ससा आहे काय? ससा आहे का काय? हा, अरे बोला ना ते तरी, ससा आहे का काय? तुम्हालाच विचारतोय. ससा. हा, याला एक इथं एक डोळा आणि इथं एक डोळा आणि इथं एक तोंड आणि हे दोन कान त्याचे आहेत आणि अशा पद्धतीचं काहीतरी एक आकृती आहे. तो ससा असेल, आणखीन काहीतरी असेल. हम्म? आणि ह्याच्या समोर काय लावलेला आहे? आरसा लावलेला आहे. तो आरशात कसं दिसेल ते आपल्याला बघायचं. नियम नंबर एक, डावा उजवा होईल आणि उजवा डावा होईल. इथं बघा खालचा वर झाला आणि वरचा खाली झाला. असं कधी होतंय? पाण्यात होतं, आरशात का होत नाही. म्हणजे ह्याचा काय संबंध नाही. आता इथं पण बघा डावा उजवा झालाय, डावा उजवा झालाय का ते बघायचं. आता पहिल्यांदा आपण एक घटक बघायचं, हे कोणता आहे? कान बघूया. कान बघा, इकडचं कान इकडं आलंय. हा आपण निळा निळाच आहे, रंगसंगतीचं काय विचारणार, फक्त हा रंगवलेला इकडं होता, रंगवलेला इकडं आलाय, रिकामा तिकडं गेला, रिकामा तिकडं गेला. कान बरोबर आहे, कानाचा झालेला आहे. इकडं बघूया, बर रंगवलेला इकडं आलाय, रिकामा तिकडं गेलाय, बरोबर आहे. रंगवलेला इकडं आलाय, रिकामा. अरे म्हणजे ह्या तिघात पण कानावरून काय समजत नाही, समजेल का नाही? मग पाय इतर उपघटक पाहायचं आहे. इतर उपघटक कोण आहे? डोळे. डोळे पाहूया आता. हा तर एक गेलेला आहे ना, याचा रंगवलेला डोळा कुणीकडे जायला पाहिजे? ह्या बाजूने. आणि रिकामा आहे तो कुणीकडे यायला पाहिजे? ह्या बाजूने. हे बघा, ह्याचा रंगवलेला डोळा इकडंच राहिलेला आहे, हा येणार नाही. याचा रंगवलेला डोळा इकडे गेलेला बरोबर आहे, ह्याचा पण रंगवलेला डोळा इकडे गेलेला आहे. म्हणजे सी आणि डी पैकी कोणता येईल? सी येईल का? तोंड पण बघायचंय, घटक संपलेत का? नाही, इथं अजून एक घटक आहे, त्याचा फक्त काय होईल? डावा उजवा होईल आणि उजवा डावा होईल, तो आहे तसाच राहील. म्हणजे तो आहे तसाच राहील, हा उलटा केलाय मुद्दा म्हणून फसवण्यासाठी, म्हणून तो डी येणार नाही. तर ऑप्शन नंबर कोणता येईल? सी येईल. आता हे बघा बरं, पी क्यू आर कसं दिसेल ते आपल्याला बघायचं आहे. पहिला नियम काय सांगतोय? डावा उजवा होईल आणि उजवा डावा होईल. याचा अर्थ काय? आर इकडे यायला पाहिजे आणि पी तिकडे जायला पाहिजे. आहे का? आर आला का इथं? नाही, गेला. आर आलाय का? आलाय. इथं आर आलाय का? आलाय. इथं आर आलाय का? आलाय. मग आता ह्या तिन्हीपैकी कोणता येईल? हा सी येईल. बी येणार तर नाही, हे लक्षात यायला पाहिजे अगोदर. बी येईल का? नाही. जागा तर बदललाय पण तो स्वतःला बदललेला नाही, म्हणजे बी येणार नाही. आता राहिले माझ्याकडे सी आणि डी. इथं तर बघा, ह्या आर ने स्वतःला जागा पण बदललाय, स्वतःला पण बदललाय. क्यू न जागा पण बदललाय, स्वतःला पण बदललाय. पी न जागा पण बदललाय स्वतःला. इथं पण आर न पण जागा पण बदललाय स्वतःला, क्यू न पण स्वतः, इथं पण इथं. मग सी आणि डी दोन्ही सारखेच आहेत, मग डी काय येणार नाही? हा बारीक म्हणजे लहान झालेला आहे. म्हणजे पुढचा नियम काय सांगतोय? आकार बदलणार नाही, मोठा बारीक होणार नाही, तो जेवढा आहे जसा आहे तेवढाच दिसणार आहे, बारीक लहान होणार नाही. कारण हे सपाट समतल आरसा वापरतो आपण, नाहीतर ते जत्रेतल्या आरशामध्ये मोठं का दिसतंय ना, ते आरसे नाहीत, हे सपाट आरसा आपण वापरतो, त्यामुळे आकार काय चेंज होणार नाही, त्यामुळे डी येणार नाही. तर उत्तर काय येईल? सी येईल.
समजलं आरशातील प्रतिमा कोणत्या पद्धतीने तुम्हाला ओळखायचं आहे? हा, आरशातील प्रतिमामध्ये तुम्हाला अशा पद्धतीनं उभी रेष काढलेला असतात आणि आरसा अशा पद्धतीनं मिरर दाखवलेला असतो, हे ध्यानात ठेवायचं आहे. आणि ह्या नियमाचं पुन्हा पुन्हा वाचून बघायचं आणि ते उदाहरणार्थ वापरून बघायचं आहे. पहिल्या पायरीवर जेवढे डिलीट होतील तेवढे डिलीट करायचं. कदाचित पहिल्या पायरीवर उत्तर पण येऊ शकेल. मग त्याच्यानंतर आलं नाही तर अनेक बारीक उपघटक कोणते आहेत, बारीक बारीक चिन्ह वगैरे आहेत का, जसं इथं डोळा होता, तोंड होता, ते बघायचे. त्यांनी सुद्धा जागा बदलले. फक्त जागा बदलून चालेल का? नाही, त्यांनी स्वतःला पण बदलला पाहिजे. स्वतःचा डावा उजवा व्हायला पाहिजे आणि उजवा डावा व्हायला पाहिजे. तेवढंच बघून थांबायचंय का? आकार पण बदलणार नाही आणि तेवढ्याच अंतरावर झुकावे. तिकडे जेवढ्या अंतरावर आहे त्या बाजूने तो तेवढ्याच अंतराला दिसेल. आणि झुकाव असेल तर झुकाव सुद्धा ह्या बाजूने इथं बघा, इथं ह्या बाजूने झुकाव आहे तर इथं उत्तरात कोणत्या बाजूने झुकाव यायला पाहिजे? ह्या बाजूने. म्हणजे उजव्याकडे झुकलं असेल तर डावीकडे जाईल, डावीकडे झुकलं असेल तर उजवीकडे जाईल. अशा पद्धतीनं आपल्याला mirror image शोधून काढायचा आहे. आता तुम्ही घरी गेल्यावर अशी आकृती आहे, ह्याची mirror image तुम्हाला शोधून काढायची. हसलाय ना तो? हा, मग तुम्ही काय एवढा गंभीर होऊन बसला? तुम्ही पण हसा ना मग. हा, हसता येत नाही. हा, याचं काय करायचंय? mirror image काढायचंय आणि A B C D Z पर्यंतचे mirror image काढून काढायचं आणि एक दोन चे दहा पर्यंतचे mirror image काढायचं आहे. जर जमलं तर अ आई पण काढा, आरशात कसं दिसेल अ आई ते काढायचं आहे. मग कॉम्बिनेशन झालं तर काय करायचं हे आपल्या लक्षात येईल. आणि तुमच्याकडील सात नंबरच्या धड्यातील प्रश्न आहेत आरशातील प्रतिमा, ते सोडवायचे आहे. समजलं आरशातील प्रतिमा? आता चुकणार नाही, सोपं आहे ना? हा, फक्त एवढे चार पाच नियम लक्षात ठेवायचे आहेत. चला तर पुन्हा आपण पुढच्या पाठाला भेटूया. पाण्यातील प्रतिमा काय बघायचं आपल्याला नंतर? पाण्यातील प्रतिमा कशा पद्धतीने ओळखायचं ते पुन्हा डिस्कस करूया. तुर्तास इथंच थांबूया. जय हिंद. बोला ना. Okay, bye bye, have a nice day.